स्वामी चरित्र सारामृतच्या प्रस्तावनानुसार श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटमध्ये इसवी सन 1856मध्ये येतात. पण अध्याय 17व्यामध्ये अक्कलकोटमध्ये स्वामीसूत प्रथम स्वामी जयंती शके 1793मध्ये साजरी करतात. इथे खूप लोक कन्फ्यूज होतात की अक्कलकोटमध्ये आले 1856मध्ये आणि स्वामी जयंती 1793मध्ये कशी साजरी होईल? खरं म्हणजे इसवी सन हे जगभरात वापरली जाणारी कालगणना आहे, जी येशू ख्रिस्तांच्या जन्मानंतर मोजली जाते आणि शके ही भारतीय कालगणना आहे, जी राजा शालिवाहन यांच्या राज्याभिषेकनंतर सुरू झाली, म्हणजे इसवी सन 78 पासून. इथे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही आहे की शके नेहमी इसवी सनापेक्षा 78 वर्षांनी कमी असते. जसे की 1793मध्ये अक्कलकोटमध्ये प्रथम स्वामी जयंती केली गेली. यामध्ये जर 78 वर्ष आपण वाढवले तर इसवी सन 1871 होईल. म्हणजे इसवी सनानुसार प्रथम स्वामी जयंती 1871मध्ये साजरी केली गेली व शकेनुसार 1793मध्ये.